दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने नवकार चेस फाउंडेशनने न्यू एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीच्या बुद्धिबळ हॉलमध्ये आयोजित केलेल्या महेंद्र चषक खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा आज संपन्न झाल्या. अंतिम आठव्या फेरीनंतर अग्रमानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर 8 पैकी 7.5 गुण मिळवून अजिंक्यपदाचा मानकरी ठरला. त्याला रोख 2000 रुपये व महेंद्र चषक देऊन गौरवण्यात आले. पाचवा मानांकित कोल्हापूरच्या ऋषिकेश कबनूरकरला 7 गुणांसह उपविजेतेपद मिळाले. सातवा मानांकित कोल्हापूरच्याच सोहम खासबागदारने 6.5 गुणांसह तृतीय स्थान पटकावले. द्वितीय मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल व तृतीय मानांकित इचलकरंजीचा रवींद्र निकम हे दोघे 6 गुणांसह अनुक्रमे चौथ्या व पाचव्या स्थानी राहिले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ महिंद्रा ज्वेलर्सचे कुशल ओसवाल, लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर वेस्टचे श्रीराम भुरके, युवा उद्योजक मेहुल जैन, SMPS हॉस्पिटलच्या संचालिका प्रार्थना रौनक शहा, दिलीप पोद्दार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष उर्फ आप्पा लाड व नवकार फाउंडेशनचे संस्थापक रवी आंबेकर यांच्या हस्ते झाला. आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी कैलासवासी लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीचे सयाजी पाटील, सूर्यकांत चोडणकर, उमेश कांबळे, मनीष चोडणकर, अखिलेश कित्तुरे, सर्वेश सुतार, सविता जितकर, कंचन ठाकूर, सौ सुनीता मदने, सौ साळुंखे, सौ सुप्रिया पोर्लेकर यांनी अथक परिश्रम घेतले. भरत चौगुले, आरती मोदी, अर्पिता दिवाण व अमित दिवाण यांनी पंच म्हणून काम पाहिले. इतर बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: खुला गट अभिषेक पाटील मिरज, शंतनू पाटील कोल्हापूर, संदीप माने Sangli, संतोष सरीकर इस्लामपूर, स्वरूप जोशी कागल, वेदांत दिवाण कोल्हापूर, संतोष कांबळे कोल्हापूर, व्यंकटेश खाडे पाटील कोल्हापूर, अरिन कुलकर्णी कोल्हापूर, अरिना मोदी कोल्हापूर, श्रीकांत मुचंडीकर पुणे, आदित्य पाटील नेसरी, सौरभ कुंभार देवगड, सर्वेश पोद्दार कोल्हापूर, आदित्य ठाकूर अतिग्रे, प्रथमेश लोटके इचलकरंजी, प्रशांत जाधव कोल्हापूर, शिवप्रसाद कोकणे मिरज, अथर्व अलदार Sangli, सिद्धार्थ चौगुले कोल्हापूर. उत्तेजनार्थ बक्षीस: उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू स्नेहल गावडे कोल्हापूर, अर्पिता पवार कोल्हापूर, शरयू साळुंके कोल्हापूर, सृष्टी जोशीराव कोल्हापूर. 15 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अपूर्व ठाकूर अतिग्रे, शिवराज भोसले कोल्हापूर, चिन्मय टिपुगडे कोल्हापूर, प्रणव मोरे कोल्हापूर.
12 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू श्रवण ठोंबरे मोरेवाडी, अर्णव पोर्लेकर कोल्हापूर, आरुष ठोंबरे मोरेवाडी, अर्णव हटवळ कोल्हापूर. 10 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अन्वय भिवरे कोल्हापूर, तृप्ती सारथा कोल्हापूर, राजश्री मुळे कोल्हापूर, अखिलेश कुरणे कोल्हापूर. 8 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अवनीश जितकर कोल्हापूर, अथर्वराज ढोले कोल्हापूर, भावेश मदने कोल्हापूर, अमया अरभावी गडहिंग्लज. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.